ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतात त्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण असं म्हणतात. हे आपण शिकलोच आहोत. सम म्हणजे सारखा, द्वि म्हणजे दोन आणि भुजा म्हणजे बाजू. या समद्विभुज त्रिकोणाचा एक महत्त्वाचा गुणधर्म सांगणारे एक प्रमेय व त्याची सिद्धता आता आपण शिकूया. समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरील कोन हे एकरूप असतात.
पक्ष त्रिकोण PQR मध्ये बाजू PQ एकरूप बाजू PR. साध्य कोन PQR एकरूप कोन PRQ. रचना त्रिकोण PQR मध्ये कोन QPR चा दुभाजक काढा. हा दुभाजक बाजू QR ला M या बिंदूने छेदतो. सिद्धता त्रिकोण PQM आणि त्रिकोण PRM मध्ये रेख PQ एकरूप रेख PR. पक्ष कोन QPM एकरूप कोन RPM. रचना रेख PM एकरूप रेख PM. सामायिक बाजू. म्हणूनच त्रिकोण PQM एकरूप त्रिकोण PRM. बाकोबा कसोटी. कोन PQM एकरूप कोन PRM एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. कोन PQR एकरूप कोन PRQ कारण QMR.
आता आपण 30 अंश, 60 अंश, 90 अंश मापाच्या त्रिकोणाचा एक महत्वाचा गुणधर्म अभ्यासू. जर काटकोन त्रिकोणाचे लघुकोन 30 अंश, 60 अंश असतील तर 30 अंशाच्या कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्मी असते. तसेच 60 अंशाच्या कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. आता आपण या प्रमेयाची सिद्धता शिकूया.
पक्ष काटकोन त्रिकोण PQR मध्ये कोन Q बरोबर 90 अंश, कोन R बरोबर 30 अंश, कोन P बरोबर 60 अंश. साध्य PQ बरोबर 1/2 PR.
PQ रेषाखंड वाढवून त्यावर S बिंदू असा घेऊ की PQ बरोबर QS, त्यानंतर रेख SR अशी काढू.
सिद्धता. त्रिकोण PQR आणि त्रिकोण SQR मध्ये रेख PQ एकरूप रेख SQ, कारण रचना. कोन PQR एकरूप कोन SQR, कारण दोन्ही कोन काटकोन. रेख QR एकरूप रेख QR, कारण सामायिक बाजू. म्हणूनच त्रिकोण PQR एकरूप त्रिकोण SQR, कारण बाकोबा कसोटी. आणि म्हणूनच कोन QPR एकरूप कोन QSR, कारण एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. त्रिकोण PQR मध्ये कोन QPR बरोबर 60 अंश, म्हणूनच त्रिकोण SQR मध्ये कोन QSR बरोबर 60 अंश. त्रिकोण PSR मध्ये कोन PSR बरोबर कोन SPR बरोबर कोन SRP बरोबर 60 अंश. त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश. त्रिकोण PSR हा समभुज त्रिकोण आहे, म्हणूनच PR बरोबर PS बरोबर SR, कारण समद्विभुज त्रिकोणाच्या व्यत्यासाचे उपप्रमेय. परंतु PQ बरोबर 1/2 PS, कारण रचना. PQ बरोबर 1/2 PR, कारण PS बरोबर PR.
आता काटकोन त्रिकोण PQR मध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार
PQ वर्ग अधिक QR वर्ग बरोबर PR वर्ग. 1/2 PR चा वर्ग अधिक QR वर्ग बरोबर PR वर्ग, कारण समीकरण 1 वरून. 1/4 PR वर्ग अधिक QR वर्ग बरोबर PR वर्ग. QR वर्ग बरोबर PR वर्ग वजा 1/4 PR वर्ग.
आता आपण 45 अंश, 45 अंश, 90 अंशाच्या त्रिकोणाचे प्रमेय अभ्यासू.
काटकोन त्रिकोणाचे कोन जर 45 अंश, 45 अंश, 90 अंश असे असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू 1/√2 गुणिले कर्ण अशी असते. ही आकृती पहा. पक्ष त्रिकोण LMN मध्ये कोन LMN बरोबर 90 अंश, कोन LNM बरोबर 45 अंश आणि कोन MLN बरोबर 45 अंश. साध्य LM बरोबर MN बरोबर 1/√2 गुणिले LN. सिद्धता त्रिकोण LMN मध्ये कोन M बरोबर 90 अंश आणि कोन L बरोबर कोन N बरोबर 45 अंश. म्हणूनच LM बरोबर MN, कारण समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यास. त्रिकोण LMN मध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार LM वर्ग अधिक MN वर्ग बरोबर LN वर्ग. म्हणून LM वर्ग अधिक LM वर्ग बरोबर LN वर्ग.
कारण LM बरोबर MN. 2 LM वर्ग बरोबर LN वर्ग, म्हणून LM वर्ग बरोबर 1/2 LN वर्ग, म्हणून LM बरोबर 1/√2 LN, म्हणून LM बरोबर MN बरोबर 1/√2 LN. शेजारील आकृतीचे निरीक्षण करा. त्रिकोण PRS मध्ये PQ लंब RS, कोन R बरोबर 45 अंश, QS बरोबर 3 आणि PR बरोबर 4 वर्गमुळात 2. PQ आणि RS काढा. उकल. PQ लंब RS, कोन PQR बरोबर 90 अंश. त्रिकोण PQR हा काटकोन त्रिकोण आहे. कोन PRQ बरोबर 45 अंश, म्हणूनच कोन QPR बरोबर 45 अंश. QR बरोबर PQ बरोबर 1/√2 गुणिले PR, कारण 45 अंश 45 अंश 90 अंशच्या प्रमेयानुसार. QR बरोबर PQ बरोबर 1/√2 गुणिले 4 वर्गमुळात 2 बरोबर 4.
सेंटीमीटर.
RS बरोबर QR अधिक QS. Q हा R आणि S चा मध्य आहे. RS बरोबर 4 अधिक 3 बरोबर 7, म्हणून RS बरोबर 7. शेजारील आकृतीचे निरीक्षण करा. त्रिकोण GST मध्ये GS बरोबर GT, कोन GTD बरोबर 125 अंश, तर कोन SGT बरोबर किती? उकल. कोन GTD हा त्रिकोण GST चा बाह्य कोन आहे. आकृतीवरून कोन GTS अधिक कोन GTD बरोबर 180 अंश, कारण रेषीय जोडीतील कोन, म्हणून कोन GTS अधिक 125 अंश बरोबर 180 अंश.
म्हणून कोन GTS बरोबर 180 वजा 125 बरोबर 55 अंश. त्रिकोण GST हा समद्विभुज त्रिकोण आहे, कारण GS बरोबर GT ही दिलेली माहिती आहे. कोन GST बरोबर कोन GTS, कारण समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. कोन GST बरोबर कोन GTS बरोबर 55 अंश. त्रिकोण GST मध्ये कोन SGT अधिक कोन GTS अधिक कोन GST बरोबर 180 अंश, कारण त्रिकोणाच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज. कोन SGT अधिक 55 अंश अधिक 55 अंश बरोबर 180 अंश, म्हणून कोन SGT अधिक 110 अंश बरोबर 180 अंश, म्हणून कोन SGT बरोबर 70 अंश. त्रिकोण SKY मध्ये कोन K बरोबर 90 अंश, कोन Y बरोबर 30 अंश, SK बरोबर 3.5 सेंटीमीटर. ह्या माहितीवरून KY आणि SY काढा. उकल. त्रिकोण SKY मध्ये कोन K बरोबर 90 अंश, कोन Y बरोबर 30 अंश, SK बरोबर 3.5 ही दिलेली माहिती आहे. म्हणूनच SY हा कर्ण आहे आणि कोन KSY बरोबर 90 वजा 30 बरोबर 60 अंश. त्रिकोण SKY हा 30 अंश 60 अंश 90 अंशचा त्रिकोण आहे. कोन Y बरोबर 30 अंश आणि कोन Y समोरील बाजू SK बरोबर 3.5 सेंटीमीटर. SK बरोबर 1/2 SY 30 अंश 60 अंश 90 अंशच्या त्रिकोणाचे प्रमेय. 2 SK बरोबर SY, म्हणून 2 गुणिले 3.5 बरोबर SY, म्हणून 7 बरोबर SY, म्हणजेच SY बरोबर 7 सेंटीमीटर. कोन S बरोबर 60 अंश आणि KY ही कोन S समोरील एक बाजू आहे. KY बरोबर वर्गमुळात 3 छेद 2 SY.
30 अंश 60 अंश 90 अंशच्या त्रिकोणाचे प्रमेय. KY बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले 7 बरोबर 3.5 वर्गमुळात 3. आपण काय शिकलो? समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूंसमोरील कोन हे एकरूप असतात. 30 अंश 60 अंश 90 अंशच्या त्रिकोणाचे प्रमेय. जर काटकोन त्रिकोणाचे लघुकोन 30 अंश व 60 अंश असतील तर 30 अंशाच्या कोनासमोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. तसेच 60 अंशाच्या कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. 45 अंश 45 अंश 90 अंशच्या त्रिकोणाचे प्रमेय. काटकोन त्रिकोणाचे कोन जर 45 अंश 45 अंश 90 अंश असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण अशी असते. स्वाध्याय. शेजारील आकृतीचे निरीक्षण करा. त्रिकोण PET मध्ये PE एकरूप PT, कोन PET बरोबर X अंश, कोन EPT बरोबर Y अंश असा आहे आणि कोन PTA बरोबर 105 अंश. या माहितीवरून X व Y यांच्या किमती शोधा. तसेच कोन PTA हा किती मापाचा आहे ते शोधा. शेजारील आकृतीचे निरीक्षण करा. त्रिकोण PQR मध्ये PR बरोबर 10 सेंटीमीटर, कोन PRQ बरोबर 30 अंश, PS लंब QR तसेच PS एकरूप QS, तर PS किती, QS किती आणि QR बरोबर किती? समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्साय लिहा आणि त्याची सिद्धता लिहा. त्रिकोण ABC मध्ये कोन B बरोबर 90 अंश, AC बरोबर 6 सेंटीमीटर आणि AB बरोबर BC, तर AB बरोबर किती आणि BC बरोबर किती?